जिथे म्हणतील ती जागा, चॅनेल, शहर तिथे मी माझा जबाब द्यायला तयार आहे, सुप्रिया सुळे. महाराष्ट्रात आज दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघात मतदान पार पडते आणि या मतदानाच्या एक दिवस आधी एक ऑडिओ क्लिप समोर आली होती. यामध्ये बिटकॉईन घोटाळ्यात सुप्रिया सुळे आणि नाना पटोले यांचा सहभाग असल्याचा आरोप माजी I P S अधिकारी रवींद्रनाथ पाटील यांनी केला आहे आणि या आरोपावर आता सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सुप्रिया सुळे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे आणि यावेळी त्यांनी ऑडिओ क्लिपवर प्रकरणावर भाष्य केलं आहे. बिटकॉईन आणि क्रिप्टोवर मीच पार्लमेंटमध्ये प्रश्न उपस्थित केले होते आणि या प्रक्रियेवर मी सर्वात जास्त प्रश्न उपस्थित केले होते. त्यामुळे ऑडिओ क्लिपमध्ये माझा आवाज नाही, त्यामुळे या ऑडिओ क्लिप माझा कोणताही संबंध नाही असं सुप्रिया सुळे यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच ही खोटी ऑडिओ क्लिप आहे, मी सायबरला तक्रार केली आहे असं देखील सुप्रिया सुळे यांनी सांगितलं आहे. तसेच मी सगळ्यांचा जबाब द्यायला तयार आहे, ते म्हणतील ती जागा, ते म्हणतील ते प्लॅटफॉर्मवर बसून मी उत्तरं द्यायला तयार आहे असं चॅलेंज सुप्रिया सुळे यांनी यावेळी दिलेलं आहे. मी वकिलांशी बोलले आणि क्रिमिनल डिफॉर्मेशनची नोटीस त्यांना पाठवली आहे असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
इलेक्शन म्हणजे हा एका लोकशाहीचा उत्सव असतो. तो शांततेच्या मार्गाने पारदर्शकपणे व्हावा असा सगळ्यांचाच प्रयत्न असतो. मी इलेक्शन कमिशन, पोलीस यंत्रणा या सगळ्यांचे आभार मानते की त्यांनी खूप तयारी ह्याची केलेली आहे आणि दिवसभरात ते शांततेच्या मार्गाने व्हावं एवढीच विनंती करते आणि प्रत्येक मतदाराला विनंती करते की त्यांनी जरूर मतदान करावं.
हे बोलू ना. ताई, कनेरीचं मारुती यावेळेस कोणाला पावेल, दादांना की नातवाला?
तेवीस तारखे, आता तेवीस तारखेला कळेल ना.
काही काल जे आरोप करण्यात आलेले आहेत त्या संदर्भामध्ये
एक मिनिट. पाच प्रश्न मला काल भारतीय जनता पक्षाने केले. पाच. पहिला उत्तर देते. पहिला प्रश्न त्याचा आरोप आहे नाही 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 नाही. माझा एक तर ती ऑडिओ क्लिप मध्ये माझा आवाज नाही, कोणी चेक करावं एक. दुसरा, माझा या कुठल्याही संबंधात नाही. आणि काय त्यांचं नाव, त्रिवेदी ना, त्रिवेदींनी अशी मला सांगितलं की सुप्रिया सुळेंनी बाहेर येऊन यावं.
शिवांशू
मी काल रात्रीच बाहेर आले आणि आज तुमच्या माध्यमातून अतिशय विनम्रपणे मी त्रिवेदींना विनंती करते की ते म्हणेल ती जागा, ते म्हणेल ते चॅनल, ते म्हणतील तो कॅमेरा, ते म्हणतील ते शहर, तिथे मी येऊन मन मोकळेपणे ते स्वतः किंवा त्यांच्या पक्षाच्या कुठल्याही व्यक्तीशी माझी जबाब द्यायला माझी तयारी आहे.
नाही, पण यातला यातले जे आहेत रवींद्रनाथ अ, पाटील, त्यांनी सुद्धा तोच आरोप केला की अ, नाना पटोले आणि तुमचं नाव घेतलं की त्यांनी या सगळ्या
एक मिनिट, रवींद्र पाटील कोण आहेत?
ते स्वतःला एक्स I P S officer म्हणवतात.
माजी I P S अधिकारी यातले सगळे.
हा, रवींद्र पाटील हे एक I P S officer आहेत आणि तुमच्याच सगळ्यांच्या चॅनलवर असं सांगण्यात आलं की दोन वर्ष ते जेलमध्ये राहून आले, बरोबर?
हो हो.
दोन वर्ष ते ग्रहस्थ जेलमध्ये राहून आलेले आहेत.
हे शांत बसा ना रे, बोलू मग.
त्यांनी काही माझ्यावर आरोप केलेले आहेत. एक खोटी ऑडिओ क्लिप माझ्या आवाजातली त्याच्यात आहे, त्याची मी सायबर क्राईमला कालच कंप्लेंट दिली आहे. तुम्हाला ती कंप्लेंटची कॉपी मिळाली आहे का? हा, तर काल संध्याकाळी माझ्याकडे जेव्हा ती क्लिप मीडियाच्या माध्यमातून आली, मी त्याचं एक कंप्लेंट ही चॅन सायबर क्राईमला केलेली आहे. पहिला मुद्दा, त्याची तुम्हाला कोणाला कॉपी हवी असेल तर मी ट्विट केलेली आहे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की मी ते झाल्या झाल्या अमितेश कुमार हे जे पुण्याचे कमिशनर ऑफ पोलीस आहेत त्यांना मी फोन केला, दोन वेळा फोन केला, दोन्ही वेळा आमचं बोलणं झालं. मी त्यांना काय प्रॉब्लेम हे सांगितलेलं आहे. मी त्यांना एवढीच विनंती केली की बाबा माझा आवाज कोणीतरी काढून हे करतंय, मला न्याय मिळावा. त्यामुळे त्यांनी मला शब्द दिलेला आहे की ताई ते सगळं माझ्याकडे पाठवा, जरूर त्याच्यातून जे खरं असेल ते बाहेर येईल.
ए I generated वाटतं.
हा मुद्दा, एक मिनिट, अर्थातच ए I generated, माझा संबंधच नाहीये काही. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, क्रिप्टो आणि बिटकॉइन आणि या सगळ्याच गोष्टींवर पार्लमेंटमध्ये सगळ्यात जास्त विरोधात कोण बोललं असेल तर ते मी बोलले.
Bureau report, S B N Marathi, Pune.